बांगलादेशात हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचार विरोधात सकल हिंदू न्याय यात्रेचे आयोजन करत भारतीय जनता पक्षाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वात बहुसंख्याक हिंदू बांधवांना घेऊन बांगलादेशाचे विरोध निदर्शनास करण्यात आले. तसेच सोलापूर जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात येणार आहे की बांगलादेशात हिंदू विरोधी अन्यायाला रोखण्याकरिता परराष्ट्र खात्याकडून त्यांना समज देण्यात यावी व आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चा करून हिंदूंना संरक्षण द्यावे, अशी मागणी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात येणार आहे. तसेच येणाऱ्या 16 तारखेस नागपूर अधिवेशनामध्ये देखील आवाज उठवली जाणार, अशी माहिती भारतीय जनता पक्षाचे आमदार देवेंद्र कोठे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
त्रास होतोय आणि मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जे सावरकरांनी स्वप्न बघितलं अखंड हिंदुस्थानाचं, ते पूर्ण करण्यासाठी अफगाणिस्तान असेल, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, या भागातल्या प्रत्येक हिंदूंची जबाबदारी ही आपली आहे, ही आपल्या देशाची आहे. म्हणून एकने या हिंदूंचं रक्षण करण्यासाठी काम करू. मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची की आज आपण ज्या पद्धतीने एकत्र आलो, हिंदू म्हणून एकत्र आलो, आज जसं बांगलादेशातले म्हणून येणाऱ्या काळात सर्व अशी मी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा जशास तसे उत्तर.
दादा, विधानसभेचं विशेष अधिवेशन संपलेलं आहे आणि नवीन अधिवेशन आता हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. हिंदू रस्त्यावरती उतरलेले आहेत, काय नेमकी भूमिका आणि विधानसभेच्या अधिवेशनात
सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू न्याय यात्रेचं आयोजन संपूर्ण राज्यभर असेल, भारतभर करण्यात येत आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर ज्या पद्धतीने अत्याचार केले जात आहेत, हिंदूंची हत्या केली जात आहे, त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. प्रत्येक शहरात अशा पद्धतीचे न्याय यात्रा आयोजन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे.
आज नेमकं काय मागणी या निवेदनामध्ये करण्यात येते, काय सांगा?
संरक्षण मिळावं, हिंदूंना टार्गेट करून हत्या केली जाते, त्यासाठी परराष्ट्र खात्याकडनं बांगलादेशशी बोलणं करून त्यांना समज देण्यात यावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा करून हिंदूंना संरक्षण मिळावे यासाठी मागणी करण्यात येते.
अधिवेशनात आपण काही या संदर्भात बोलणार आहात का?
नक्कीच हिवाळी अधिवेशनमध्ये याबाबत बोलणार आहोत. हे करून कालचं जे अधिवेशन होतं ते विशेष अधिवेशन केवळ आमदारांच्या शपथविधीसाठी होतं आणि राज्यपालाच्या अभिभाषणासाठी होतं. 16 तारखेला नागपूरला अधिवेशन आहे, त्यामध्ये याबद्दल आवाज उठवणार आहोत.